आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. परीक्षेवरून घरी परतताना बाप लेकीवर काळाचा घाला. पिकअपच्या धडकेत बापाचा मृत्यू, मुलगी गंभीर. नुकतेच बारावीचे पेपर संपले आणि पुढील शिक्षणासाठी सीईटीचे पेपर देण्यासाठी आपल्या वडिलांसोबत सटाणा येथून नाशिकला गेली आणि पेपर देऊन परतताना सटाणा येथील बाप लेकीचा पिंपळगाव बसवंत परिसरात टोल नाक्यावर रस्त्याच्या विरुद्ध दिशेने पिंपळगावकडून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या पिकअपने समोरून नाशिककडून पिंपळगावकडे येणाऱ्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात मोटरसायकल चालक दीपक कौतिक आहिरे, वय वर्ष एक्केचाळीस, यांचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगी प्रिया दीपक आहिरे, वय वर्ष सोळा, हिच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेसंदर्भात पिंपळगाव पोलीस ठाण्यात पिकअप चालक बाळासाहेब दत्तू गवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत.